आरबीआय अर्थातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी देशातील लाखो कर्जदारांना दिलासा देणारी घोषणा केली आहे. बुधवारी बैठकीत रिझर्व्ह बँकेने रेपो दरात कपात केली आहे. रिझर्व्ह बँकेने फेब्रुवारीमध्ये झालेल्या पहिल्या पतधोरण समिती बैठकीत व्याजदर कपात केली होती. आरबीआयने व्याजदरात झिरो पॉईंट पंचवीस टक्के कपात केली होती. तर आता रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने सलग दुसऱ्यांदा कर्जदारांना व्याजदर कपातीची भेट दिली आहे. यासह आता रिझर्व्ह बँकेचे रेपो रेट सहा पॉईंट पंचवीस टक्क्यावरून सहा टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे. याचा अनेक मध्यमवर्गीयांना लाभ होणार आहे. हा मुद्दा अमेरिकेने वाढवलेल्या केलेल्या टॅरिफ सोबत जोडला जात आहे. यावर भारत चाणक्य पद्धतीने कसं पाऊल पुढे टाकत आहे हे सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. जगभर अमेरिकेने सुरू केलेले ट्रम्प टेरिफ व्यापारी युद्ध आणि जगभराच्या अर्थव्यवस्था डगमगत असताना हिंदुस्थानाने उचललेली आणि उचलत असलेली पावलं आत्मविश्वास पूर्ण म्हटली पाहिजेत. जगाला मंदीची भीती आणि महागाईची भीती तसेच बेरोजगारीची धास्ती वाटत आहे. चीन आणि अमेरिका व्यापार युद्धासाठी दंड थोपटून उभे ठाकत आहेत. अमेरिकेने टॅरिफ वाढवता चीनने आपलेही टॅरिफ वाढवले आहे. वाढलेले टॅरिफ चोवीस तासात मागे घ्या, अन्यथा टॅरिफ शंभर टक्क्यांनी वाढवू अशी धमकी अमेरिकेने चीनला दिली आहे. पण चीन डगमगलेला नाही. आम्ही जशास तसं उत्तर देऊ असा चीनने पवित्रा घेतला आहे. जगातील लहान मोठे देश ट्रम्पच्या या आणि अशा निर्णयांबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. तथापि भारताने अमेरिकेला कोणतंही विनवणी किंवा उत्तर न देता या संकटात संधी शोधायला सुरुवात केली आहे. रिझर्व्ह बँकेने मनी पॉलिसी हा त्याचाच भाग आहे. जेव्हा मंदी येते किंवा मंदीचे वातावरण असते तेव्हा त्यावर मात करण्यासाठी हाऊसिंगला प्रोत्साहन द्यावे असं अर्थशास्त्रज्ञ सांगतात. घर बांधणीसाठी मजुरापासून वायरमॅनपर्यंत आणि रंग, स्टील, सिमेंट, विटा, लाकूड, फर्निचर येथपासून जेवणावळीपर्यंत अनेक उद्योग व हातांना काम मिळते व अर्थव्यवस्थेला गतिमान होते. सर्वसामान्यांची क्रयशक्ती वाढते. बँकिंग क्षेत्रालाही वाढीचा स्कोप मिळतो. रिझर्व्ह बँकेच्या या नव्या धोरणाने ई एम I कमी होईल आणि मंदीचा ढग बाजूला जाईल. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयासोबतच आणखी एक आनंदाची बातमी आली आहे. ते म्हणजे यंदा पाऊस चांगला, वेळेवर व समाधानकारक होणार आहे. पाऊस चांगला झाला तर भारतीय शेतकरी कोणत्याही महाशक्तीला डरत नाही. हिंदुस्थानाचे एकेकाळी इंग्लंडमध्ये गहाण पडलेलं सोनं शेतकऱ्यांनी सोडवलं होतं, हा इतिहास आहे. ट्रम्पनी सव्वीस टक्के टॅरिफ लावला तरी भारताने त्यावर जाहीर प्रतिक्रिया दिली किंवा व्यक्त केलेली नाही. यातच अनेक अर्थ दडलेले आहेत. जग कोरोना महामारीत नोटा छापत चलनवाढ करत होतं तेव्हा भारताने या महामारीवर मात करताना लसीचा शोध लावला. सर्वांना मोफत लस आणि सर्वांना मोफत अन्नधान्य हा निर्णय घेऊन यशस्वी झाला. भारतीय अर्थव्यवस्थेला अमेरिकेत निर्यात व आयातीवर फारसे अवलंबून नाही. भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेच्या दोन टक्केही हे प्रमाण नाही. त्यामुळे ट्रम्पने किती आदळआपट केली तरी भारतीय अर्थव्यवस्थेवर फार परिणाम होणार नाही असं अनेकांचं मत आहे. अगोनाचे शांत डोक्याने पण निर्धाराने आपण जगावर आलेल्या या संकटात संधी शोधतो आहे हे दिसून येत आहे. ट्रम्प टॅरिफ वाढवणार हे लक्षात येताच पाच जम्बो विमाने भरून काही कोटी ॲपल फोन काही तासात ॲपल कंपनी व भारत सरकारने अमेरिकेत पोहोचवले. ते अमेरिकेत वर्षभराच्या विक्रीला पुरतील इतके आहेत. यातून जगभराच्या बड्या उद्योगांना चांगला मेसेज गेला आहे. भारत थांबणार नाही हाच मेसेज यातून अधोरेखित झाला आहे. अमेरिकेत जो उठाव सुरू आहे आणि जगभराच्या तेल कंपन्या, व्यापार कंपन्या, उद्योजक जी पावले उचलत आहेत ती पाहता ट्रम्पना आज ना उद्या माघार घ्यावी लागणार आहे असं म्हटलं जात आहे. ट्रम्प यांचे अगदी जवळचे मित्र व सल्लागार एलॉन मस्क यांचीही चरबी या व्यापार युद्धात पातळ झाली आहे. त्यांनी आपली भूमिका बदलली आहे. भारताने गेले काही वर्ष जगभरातील लहान मोठ्या देशांशी जे मैत्रीपूर्ण संबंध जपले आहेत ते आता रंग आणतील अशी चिन्हे उभारली आहेत. भारताची निर्यात या छोट्या छोट्या देशांना वाढेल. रशिया भारतासोबतचा कायमचा मित्र आहेच. जे गाव करेल ते राव करीत नाही याची अमेरिकेला प्रचिती येईल. मुळात अमेरिका देश अनेक गोष्टींसाठी जगावर अवलंबून आहे. जग त्यांना न मिळेल अशी देखील चर्चा आहे. तुर्तास भारत फारसा न गोंधळता निश्चित निर्धाराने पावले टाकताना दिसत आहे. जोडीला रिझर्व्हने रेपो दर कमी करत दिलासा दिला आहे. ई एम आय कमी होऊन हाऊसिंग व शेतीला कमी व्याजाने कर्ज उपलब्ध होत आहे. तुर्तास भारत फारसं न गोंधळता निश्चित निर्धाराने पावले टाकताना दिसत आहे. जोडीला रिझर्व्हने रेपो दर कमी करत दिलासा दिला आहे. ई एम आय कमी होऊन हाऊसिंग व शेतीला कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध होत आहे. पाऊस सामान चांगले असणार आहे असं भाकीत देखील बोललं जात आहे. या सर्वांचा भारतीय अर्थव्यवस्थेवर उत्तम परिणाम होईल असं म्हटलं जात आहे. या माहितीबद्दल तुमची काय मत आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.